नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी ओमकार स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये gharkul yojana एकूण 8 प्रकारच्या वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. तर कोणकोणत्या योजना आहेत यांची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत.
तर लक्षात घ्या, यामध्ये पहिली योजना आहे प्रधानमंत्री आवास ग्रामीण योजना. तर ग्रामीण भागातील लोकांना 1,20,000पर्यंत अनुदान दिलं जातं आणि डोंगरी भागात राहणाऱ्या जे लाभार्थी आहेत अशांना 1,30,000पर्यंत अनुदान दिलं जातं. त्यानंतर प्रधानमंत्री आवास योजना शहरी, तर यामध्ये गृहनिर्माण विभाग यांच्या अंतर्गत ही योजना राबवली जाते. 1.5 लाख ते 1 लाखापर्यंत अनुदान यामध्ये दिलं जातं. त्यानंतर पुढची योजना आहे ती पाहू शकता की प्रधानमंत्री आवास योजना, यामध्ये शहरी आणि ग्रामीण दोन्ही भागांना सदरची योजना लागू आहे. तर यामध्ये घरांचा आकार आणि उपलब्ध अनुदान यानुसार 1,20,000 ते 1,30,000 रुपये इतकं अनुदान दिलं जातं. त्यानंतर पुढची योजना आहे की रमाई आवास योजना, की महाराष्ट्रातील अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांसाठी सदरची योजना राबवली जाते. ग्रामीण भागात 1,32,000, त्यानंतर डोंगराळ नक्षलवादी भागात 1,42,000, शहरी भागामध्ये 2.5 लाख अशा प्रकारचे अनुदान दिले जाते. त्यानंतर पुढची योजना पाहू शकता की शबरी पारधी आदिम आवास योजना, तर यामध्ये अनुसूचित जमातीसाठीच ही योजना आहे. ग्रामीण भागात डोंगराळ नक्षलवादी भागात 1,42,000, त्यानंतर शहरी भागामध्ये 2,50,000 अनुदान दिलं जातं. त्यानंतर पुढची महत्त्वाची योजना यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत वैयक्तिक gharkul yojana, तर यामध्ये पाहू शकता की इतर मागास बहुजन कल्याण विभाग यांच्यामार्फत ही योजना राबवली जाते. तसेच जे डिझॅबिलिटी आहेत, दिव्यांग कॅन्डिडेट आहेत, तर असे देखील अर्ज करू शकतात. 1,20,000 आणि 1,30,000 या प्रकारचं अनुदान येथे दिलं जातं. त्यानंतर पुढची महत्त्वाची योजना म्हणजेच मोदी आवास gharkul yojana, तर यामध्ये देखील लाभार्थी सगळे अर्ज करू शकतात. तर यामध्ये ग्रामीण भागात 1,20,000 अनुदान आणि डोंगराळ आणि नक्षलवादी एरियामध्ये 1,30,000 इतकं अनुदान दिलं जातं. त्यानंतर पुढची योजना पाहू शकता की पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य, तर यामध्ये 50,000पर्यंत लक्षात घ्या, ग्रामीण भागामध्ये 50,000पर्यंत अनुदान दिलं जातं आणि शहरी भागामध्ये 50,000पर्यंत देखील अनुदान दिलं जातं. यामध्ये 500 चौरस फुटापर्यंत जागा खरेदीसाठी सदरचे अनुदान दिले जाते. त्यानंतर पुढची योजना पाहू शकता की गृह प्रकल्प संबंधित संस्था म्हाडा अंतर्गत मुंबई, कोकण, पुणे, नाशिक, संभाजीनगर, नागपूर आणि अमरावती या ठिकाणी योजना राबवली जाते. तर यामध्ये उत्पन्न गटानुसार हे अनुदान दिलं जातं.
तर अशा प्रकारे ह्या वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. तर यांची सविस्तर डिटेल व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड केल्या जातील. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.